चंद्रकांत पाटील यांचा सन्मान होतो आहे.
राकेश साहेब बरकडे यांना नितीन चव्हाण आखाड्यावरती घेऊन जातील.
हो, शाबास. सौरभने ताबा घेतला त्या खोबरे पैलवानचा. काही घडू शकत. आतल्या बाजूला तोंड फिरवा.
हो,
हो हो हो. चंद्रकांत पाटील यांचा यथोचित असा सन्मान यात्रा कमिटीच्या वतीने संपन्न होतो.
बापू पाटील वस्ताद जातक वस्ती यांचाही सन्मान होतोय.
आकांक्ष जाधव ये आतमध्ये आले असेल तर ताबडतोब.
या समयाला लोणी देवकरचे माजी सरपंच पप्पू थोरवे यांचं आगमन झालेलं आहे. संयोजक कमिटीच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत, यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. कुस्ती मैदानासाठी पोलीस डिपार्टमेंट इथं उपस्थित झालेले आहे, त्यांचंही यात्रा कमिटीच्या वतीने नम्रपूर्वक हार्दिक स्वागत. आणि इकडे सौरभ शेंडगे पैलवानांनी कब्जा घेतलेला आहे. प्रेक्षणीय कुस्ती चालू या.
पप्पू थोरवे वरती का की जरा आखाड्यावर? अध्यक्ष जरा वरती का त्यांना? पप्पू थोरवे हात वरती करा. लोणी सारख्या छोट्या गावामध्ये एक अत्याधुनिक महिला कुस्ती केंद्र आणि आज 60-70 मुली लढताय, फक्त मुली लढताय. असं कुस्ती केंद्र पप्पू थोरवे यांनी लोणीला निर्माण केलं आणि आज चांगला महाराष्ट्रामध्ये नंबर करणाऱ्या मुली आज त्यांच्याकडे आहेत. खरं तर ते टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. महिलांसाठी कुस्ती कुस्ती केंद्र काढणं पैशात आणि स्वतःची मुलगी पैलवान केली. बरोबर का पप्पू शेठ? धन्यवाद पात्र आहे.
ए उठ की हात टाक उठून.
हो, मध्ये घ्या, मध्ये पंच आपल्या आपल्या कुस्ती ताबा ठेवा. एकामेकाच्या कुस्ती पडल्यावर निकाल देताना आपल्याला अडचण येईल. ज्यांची कुस्ती जरा पुढे ओढून या.
अरे हात टाकी उठून.
2000चे सगळे पैलवान नाव पुकारलेले. पोस्टरवरची 5 नंबरची कुस्ती चालू झाली आखाड्यात. आपण मागे राहताल. निखिल बारकर आणि बाबा गायकवाड 3000 रुपये इनामाची कुस्ती आहे. ताबडतोब आखाड्यात या. शबास.
भारतीय मार्गदर्शनाचा पट्टा व्यवहार म्हणतात त्याला. शाबास शाबास. देवाने जरा टाळ्या करायच्या देवाण्यासाठी. वा, बसून अहो, पोझिशन असते, मॅटवरती गोष्टी असल्यावर.
खाली बसव. खाली बसव. खाली बसव, खाली बसव, खाली बसव.
2000 इनामाच्या सर्व पैलवान गटाला पुकार दिलेला आहे. वारपुढे काढून या पैलवान. आता पोस्टरवरल्या कुस्त्या.
रामदास चोरमले हात वरती करा आणि निलेश यादव 1500 रुपये इनाम. चिठ्ठी घेऊन जा. आणि पप्पू थोरे वस्ताद आपल्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होतो. आपण आखाड्यामध्ये या. दुसऱ्या कुस्तीत विजयी ठरला
खाली बसव, खाली बसव, खाली बसव.
शाबास.
पप्पू तोरे यांच्या शुभ हस्ते कुस्तीला सुरुवात. माजी सरपंच लोणीचे देवकर.
आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती संकुल कोळेकर बंधू त्या ठिकाणी वस्ताद म्हणून ठेवलेले आहेत त्यांनी. आणि आज 60-70 मुली लढतात. एक अत्याधुनिक कुस्ती संकुल आपल्या ग्रामीण भागामध्ये महिलांसाठी ओपन केला आणि म्हणून तर कौतुक आहे पप्पू शेठ थोरे यांचा.
चला 2000 चला, 1500च्याच कुस्त्या चालू आहेत. बऱ्याच कुस्त्या जोडल्यात.
चला, पटकन.
यांच्याकडून जय
सागर असतात.
राजू शेगर यांच्याकडून 100 रुपये जाहीरला. चला पैलवान, 2000 रुपये रकमेचे पैलवान कपडे काढून या. बऱ्याच कुस्त्या जोडलेल्या आहेत त्या. 20 कुस्त्या जोडल्या, 2000च्या कपडे काढून या. लक्ष्मण आरडे टिकरवाले. प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे समोर. माईकवाली एक माईक बंद पडला आहे. 2000 1500च्या कुस्त्या चालू आहेत त्या. प्रेक्षणीय कुस्तीचं मैदान श्री भैरवनाथ यात्रा कमिटी शेटफळ हवेली. प्रेक्षकांनी खचाखच भरलंय मैदान. अनेक कुस्ती शौकीन वस्ताद मंडळी, मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. त्या सर्वांचा यात्रा कमिटीतर्फे नम्रपूर्वक हार्दिक स्वागत.
बोट मोडायची नाहीत, बोट द्यायची नाहीत, कुस्ती करायची.
हॅलो, हा हॅलो हॅलो, हा ठीक आहे. पोस्टरवरची कुस्ती समोर चालू आहे. बाळासाहेब तनपुरेच्या समोर बराच वेळ झाला. कुस्ती निकाली झाल्याशिवाय सोडून यांना पहिला लक्षात ठेवा, पण पोस्टरवर नेमले.
2000 3000च्या कुस्त्या जोडल्या. त्या पैलवानांनी कपडे काढून या.
उठ उठ उठ.
आता पोस्टरवर आहे.
टाक, टाक, आकडी वड, आकडी वड. वड वड वड. झाली झाली झाली.
आपले.